प्रधानमंत्री आवास योजनेसाठी सर्वेक्षण नोंदणीतच नागरिकांची दमछाक. घरकुलाच्या स्वप्नाला नोंदणीचेच विघ्न. घरकुलासाठी नागरिक अडकले नोंदणीच्या फेऱ्यात. ऑनलाईन नोंदणीनंतर पुन्हा मनपात नोंदणीच्या आदेशाने सर्वसामान्यांचे हाल. पंतप्रधान आवास योजनेसाठी पहिले ऑनलाईन नोंदणीत आर्थिक लुबाडणूक झाली. पुन्हा मनपात नोंदणीच्या रांगात रांगा लावण्याची सामान्यावर वेळ का आली? मनपाच्या गलथान कारभारामुळे सामान्यांना नाग होतोय त्रास. व्होट बँकांच्या रांगांकडे सर्वपक्षीय नगरसेवकांचे हे दुर्लक्ष. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील पगारे, सातपूर.